परभणी जिल्ह्यातील दुधगाव येथे घरगुती वादातून एका परिवारातील चार जणांना शस्त्रलाट्या काट्याने मारहाण. परभणी जिल्ह्यातील दुधगाव येथे घरगुती वादातून घातक शस्त्राने व लाट्या काठ्याने बेदम मारहाण केल्याची घटना बोरी पोलीस ठाण्याचे हद्दीतील दुधगाव येथे घडली आहे. या घटनेत गंगूबाई संजय जाधव, सपना करण शिंदे, वर्षा संजय जाधव, अनिल ढाकणे हे जखमी झाले आहेत. या जखमीवर परभणीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यापैकी दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मुलीला नांदवायला का पाठवत नाहीत म्हणून ही मारहाण करण्यात आली आहे. आरोपी सीता अशोक शिंदे, नीलाबाई जाधव, रामचंद्र जाधव, शोभाबाई जाधव, लक्ष्मी जाधव, सचिन जाधव, विशाल जाधव, करण शिंदे आदींनी हे मारहाण केली आहे. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी व त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी पीडितांनी केली आहे.
मुलगी आहे ना, आणि तिला मुलगा झाला म्हणून त्याला एक घराचा वारीसदार झाला म्हणून भावकीचे लोक मला तोडायला निघले. कुऱ्हाडीनं तोडले, हाताला बी मार लागला, इथं पायाला बी मार लागला. हे बघा मार. आणि लहान माझे लहान लेकरं ग घराचा वारीस म्हणून फावड्यानं तोडून तोडून टाकत होतो. तितक्यात माझा भाऊ आला म्हणून आमचे जीव वाचले.
त्याला पण खूप लागलं.
आणि त्या भांडणामध्ये येणं दगडं फेक, ते दगडं फेक, एकडचे एकड डोक्याला लागले आणि दाटून आता कंप्लीट माझ्या भावाच्या नावानं केलं. पहिले बी साहेब एकदा दोनदा मला या लोकांना मारलं होतं, पण हे गोष्ट आता माझ्या मुरीपर्यंत आहे. आता बोलतात ना लाडक्या सुनाला न्याय भेटायला लागा पाहिजे म्हणून, आता माझ्या पोरीला न्याय भेटते की नाही माझी, हे सरकारकडून माझी मागणी आहे बघा.
सांगू? माझं नाव सपना करण शिंदे. मला माझ्या नवऱ्याने तू नांदत नाहीस, आपण बोलू इकडे म्हणून गावाला धोक्याने फोन करून आम्हाला बोलवलं. माझ्या आई वडील आणि मी आम्ही तिघं जर येत अस येत होतो आणि आलो गावात, तर येताच त्यांनी माझ्या मुलाला, म्हणजे माझे जे सासू आहे, सासूचा मोठा भाऊ आहे ना रामचंद्र जाधव, त्याने माझ्या बाळाला दीड महिन्याच्या बाळाला त्यांनी कुऱ्हाडी उचलली मारायला. तर माझ्या बापाने मध्ये येऊन माझी ती मुक्कामार जी आहे ना ती कुऱ्हाडीचं ते माझ्या बापाला लागलं. ते माझ्या बापाला लागलं म्हणून माझ्या मामाच्या लोकांनी वाचाव करण्यासाठी त्यांना पण त्या लोकांनी मारहाण केलं. त्याच्यामध्ये गुलाब जाधव, सचिन जाधव, करण शिंदे आणि स विशाल जाधव या एवढ्या सगळ्या लोकांनी माझ्या मामांना मारहाण केली. मग आम्ही फोन करून दुसऱ्या मामांना फोन केलं, मग ते लोक तिकडून येऊन आम्हाला मारहाण केलं. मग तेव्हा आम्हाला वाचवण्यासाठी मामाने त्यांना मारलं. एकमेकांना दगडफेक करताना त्या लोकांना लागलं, तर ते आता आरोप घ्यायला लागले की आम्ही त्यांना मारलं म्हणून. आणि ते मला घाणघाण शब्द वापरतायत की तू नवऱ्यावरती नाही आहेस, तुझी नाला आहेस, असं तसं धंदा करतेस म्हणून माझी सासू आणि माझी जाऊ सीताबाई जा शिंदे ती मला घाणघाण शिव्या देते आणि आरोप घालते की हा बाळ आमचा नाही आहे, तुझी नाला आहेस म्हणून. म्हणून.